आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
मिरजेतील कृष्णा घाटावर आलेल्या अनोळखी व्यक्तीचा अचानक मृत्यू. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद. मिरजेत आज सकाळी कृष्णा घाटावर एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आला आहे. ही व्यक्ती या ठिकाणी कशासाठी आली होती ही माहिती अद्याप अस्पष्ट आहे. ही व्यक्ती नदीकाठावर मांडीखाली डोके ठेवून बसलेल्या अवस्थेत आढळून आली. या व्यक्तीच्या बसल्या ठिकाणीच मृत्यू झाला असल्याचे समजते आहे. काही नागरिकांनी या व्यक्तीची हालचाल होत नसल्याचे पाहिले असता ही व्यक्ती मृत झाली आहे असे कळाले. त्या ठिकाणी महात्मा गांधी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. पण अजूनही या मृत व्यक्तीचे नातेवाईक मिळून आले नाहीत. ही अनोळखी मृत व्यक्तीचे अंदाजे वय 65 असून अंगावर जांभळ्या कलरचे बनियन आणि ट्रॅकसूट असून काळ्या रंगाची पॅन्ट, गुलाबी रंगाचे शर्ट असे त्या व्यक्तीचे वर्णन आहे. अधिक तपास महात्मा गांधी पोलीस करत आहेत.